नमस्कार, माझं नाव आहे निनाद जोशी. मी ठाणे शेड्यूल 32चा विद्यार्थी आहे. रिसेंटलीच आमचं कोर्स कंप्लीट झाला 9 महिन्याचा. खूप छान जर्नी होती ही एकदम, म्हणजे 36 रविवार कसे गेले कळलंच नाही आम्हाला. मी पहिल्यापासून या फील्डमध्ये इंटरेस्टेड आहे. ॲक्टिंग म्हणजे माझं पॅशन आहे. मला खूप आनंद मिळतो यामुळे. कॉलेजमध्ये असताना सुद्धा मी खूप ड्रामाज वगैरे करायचो, मॉडेलिंग वगैरे केलेली आहे, like ramp walks and all. आणि नंतर पण मला रेस्पॉन्सिबिलिटीजमुळे मला जॉब जॉईन करावा लागला. त्याच्यामध्ये गुंतत गेलो, आपलं आपलं काम चालू चालू, पण कुठेतरी असं वाटायचं, अरे आपण दूर जातोय ॲक्टिंगपासून. तर असंच मी एकदा चर्चा करत होतो, यार खूप झालं आता, आणि माझ्या वाईफशी, तिने असंच सर्च केलं तर मिरॅकल्सचं पोस्टर मिळालं. म्हटलं अरे वा, हे चांगलं अपॉर्च्युनिटी आहे, दिसण्याची अट नाही, वयाची अट नाही, वाव म्हटलं. मग मी लगेच फोन केला त्यांना, प्रभुलकर सरांचं. त्यांनी मला लेक्चर ठाण्याला होतं 27 ऑगस्टला, ते मी अटेंड केलं आणि खूप ऊर्जा आल्यासारखं झालं आणि असं वाटलं की वाव, आपल्याला आपले स्वप्न परत पूर्ण करता येतील आणि ऑन स्क्रीन सुद्धा आपल्याला येता येईल लवकरच. सो आम्ही लगेच एनरोलमेंट केलं त्यात. सो ओरिएंटेशन लेक्चर होतं ते, खूप मज्जा आली तेव्हा. असं सगळे असे नवीन फेसेस वगैरे सगळ्यांना भेटलो, एक असं वेगळंच जग येते. मिरॅकल्स अकॅडमीचा खूप सुंदर उपक्रम आहे हा, मला फारच आवडला. आणि त्याच्यामधून मग लगेच दुसरं लेक्चर चेतन सुशील सरांचं, त्याच्यामध्ये हावभाव होते, निगेटिव्ह पॉझिटिव्ह आपले गोष्टी सांगायच्या आणि त्याच्यातनं आपले इमोशन्स बाहेर निघाले, आनंद व्यक्त झाला, दुःख व्यक्त झालं, म्हणजे असं वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. आम्ही पहिले मी ड्रामाच केलेले आहेत, पण हे असं काहीतरी वेगळा अनुभव आहे. त्यांची ती पद्धत शिकवण्याची, त्यांची ती प्रार्थना, त्याच्याने एक वेगळी ऊर्जा येते आपल्याला, खूप छान वाटतं ते. आणि हो, ओंकार हा फार महत्वाचा आहे. मी जो आता डेव्हलप केलाय माझा आवाज, तो ओंकारमुळेच केलेला आहे. ते खूप महत्वाचं आहे. मी दररोज ओंकार करतो न विसरता. त्याच्याने माझा खूप आवाज डेव्हलप झाला आहे, जो आता मला सिरियल्समध्ये फार उपयोगी पडतो. बरेच लेक्चर्स छान आहे मिरॅकल्सचे, लाईक इमॅजिनेशन, कॅरेक्टरायझेशन मला फार महत्वाचं झालं आहे, कारण कॅरेक्टरायझेशनमध्ये जेव्हा तुम्ही सिरियलमध्ये वर्कआउट करतात किंवा ड्रामाजमध्ये सुद्धा वर्कआउट करता, तेव्हा कॅरेक्टरायझेशन फार महत्वाचं आहे. त्याच्यामधून आपल्याला कॅरेक्टर ते कसं आपल्यात आत्मसात केलं पाहिजे सात्विक अभिनयासाठी, ते फार महत्वाचं आहे. सो इमॅजिनेशन काय करावे लागते ते पण मला कळलं. आणि मेन कॅमेरा अँगल्स, कारण जेव्हा तुम्ही ऑनस्क्रीन वर्कआउट करता, लाईक मूव्हीजमध्ये किंवा सिरियल्समध्ये वर्कआउट करता, वेबसिरीजमध्ये वर्कआउट करता, तेव्हा तुम्हाला कॅमेराची धास्ती नको अजिबातच, म्हणजे कॅमेरा तिकडे नाहीच आहे हे इमॅजिन करूनच तुम्ही वर्कआउट करू शकता. ते खूप महत्वाचं ठरलं. लाईक प्रभुलकर सरांचं आमचं जे लेक्चर होतं ते पुण्याला होतं, तर त्यांनी खूप उत्तमरित्या आम्हाला समजावलं की काय असतात कॅमेरा अँगल्स, कसे फेस करायचे, कशी त्याची प्रॅक्टिस करायची, लाईक एक्स्ट्रीम लॉंग शॉट काय, लॉंग शॉट काय, मिड शॉट काय, टू शॉट्स काय, POV काय आहे, ते आम्हाला सगळं छान अगदी मस्त कळलं. मी त्याच्यावरती स्टडी पण केला नंतर. तर भरपूर अशा गोष्टी समजल्या आणि मेन आमचं नंतर ड्रामा होते 8 लेक्चर्सचे, त्याच्यामध्ये आम्ही खूप छान प्रॅक्टिस केली. अमित सोलंकी सरांनी आम्हाला खूप छान गायडन्स दिला.
मला तुझं थोबाडही बघायचं नाही. समजा मी निघून जाईल, तू मला घालवशील पण रे, पण माझ्या अंतःकरणात विराजमान झालेल्या हिला तू कसा हाकलवशील?
Director is always right. Yes, ते खूप महत्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्ही सिरियलमध्ये वर्कआउट करताय त्या कॅरेक्टरला, तेव्हा डिरेक्टर सरांना जे हवं असतं ऑब्व्हियसली आपण तेच केलं पाहिजे आणि आपण आपल्या हिशोबाने ते केलं पाहिजे. That is called as acting. आणि खूप मस्त वाटलं मला, कारण आता जे मी म्हणजे माझं जवळजवळ 11 सिरियल, 10 सिरियल झाल्या आणि एक वेबसिरीज झाली आहे हिंदीची. आणि माझी सगळ्यात पहिली सिरियल म्हणजे स्वामी समर्थ सिरियल. तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये मी इन्स्पेक्टर आहे.
मला फक्त आजची रात्र द्या. मी सगळ्या पोलीस स्टेशनला प्रायोरिटीवरती हे काम करायला सांगितलं.
त्याच्यानंतर दुर्गामध्ये डॉक्टरचं कॅरेक्टर आहे. आत्ताच जस्ट घरोघरी मातीच्या चुलीमध्ये मी डॉक्टर आहे.
आता साहेब, तुम्ही शांत व्हा.
प्लीज तुम्ही सगळे बाहेर व्हा, त्यांना रेस्ट करू द्या.
हे बरे आहेत ना?
हो, ते बरे आहेत, पण
पण काय?
ते काहीतरी बोलायचा प्रयत्न करतायत, ते मला कळत नाहीये नीट.
त्यानंतर आदिशक्तीमध्ये वकीलचा रोल केला.
मॅरेज सर्टिफिकेट कुठून आलंय याचा मागोवा घेताना अजून काही गोष्टी समोर आल्यात माझ्या. ते दोघे ऑफिसच्या बाहेरही भेटायचे, फिरायला जायचे.
अबोलीमध्ये एक बिझनेसमॅन म्हणून आहे.
ए प्रतापराव, अरे कोण आहेस तू? माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास?
सोडा त्यांना.
अरे नाही सोडणार मी तुला.
खूप आनंद मिळतो म्हणजे मला हे वर्कआउट करताना, कारण मला हे स्वप्न माझं पूर्ण करायचं होतं. माझ्या मुलीलाही बोललो होतो मी, हो मला आनंद आहे की मी ते स्वप्न पूर्ण करू शकलो. मिरॅकल्सनी मला ह्या बाबतीत खूप सपोर्ट केला आहे. मी त्यासाठी मिरॅकल्सचे मनपूर्वक आभार मानतो. जे पण मिरॅकल्सचे नवीन येणारे विद्यार्थी आहे, माजी विद्यार्थी आहे, सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. आणि हो, मिरॅकल्स जे सांगते ना ते तुम्ही जर फॉलो केलं, लाईक रीडिंग, ओंकार प्रार्थना, कारण मी पण पुस्तकं वाचतो, कादंबऱ्या वाचतो, ओंकार प्रार्थना माझी दररोज चालू आहे. आणि आरशासमोर उभं राहून तुमचे एक्सप्रेशन्स तुम्ही बघा, ते तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्ही नक्कीच पुढे जाल. खूप महत्वाचं आहे, तुम्ही हे नक्कीच फॉलो करा. मस्त वाटतं, छान होती जर्नी मिरॅकल्सची 36 रविवारची. आता पुढे पण माझे प्रोजेक्ट चालूच आहेत, तर मी करत राहील त्यामध्ये workout. So best of luck तुम्हाला सगळ्यांना. धन्यवाद.